नाही आहे, नकार देत आहेत तपासणी करायला. त्याच्यामुळे त्यांची प्रकृती कशी एकदम सांगता येणार नाही, तपासणी केल्यानंतरच सांगता येईल ते.
काय बोलून तुमचं बोलणं झालं, आता काय म्हणाले?
ते नकार दिला त्यांनी तपासणीसाठी.
कशासाठी?
आता 2 दिवस झालेले आहे, उपोषण सुरू झालेले आहे. आज तुम्हाला त्यांना बघून असे काय वाटतं की त्यांची परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती तर तशी ते आता म्हणजे इतकी चांगली नाही समजा.
बरं, तुम्ही कुठून आलात आणि तुम्हाला कोणी सांगितलं इथे?
मला माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांनी सांगितलं. मी वैद्यकीय अधीक्षक आहे, उपजिल्हा रुग्णालय अंबड.